नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळीच मी निघाले होते सत्संगला जाण्यासाठी. बघा तिकडे बाजूला किती गर्दी दिसते लोकांची, ती कामाला जाणाऱ्या लोकांची गर्दी आहे. आणि मी रिक्षाने जात होते, सत्संगला निघाले होते जाण्यासाठी. आमचा सत्संग रविवारी असतो 9 ते 10, जो माझे गुरु आदि जगद्गुरू रामानंदाचार्यजी यांचा सत्संग असतो आणि आम्हाला तिथे प्रवचन वगैरे अर्धा तासाचं असतं आणि भजन वगैरे असतात. तर मग सत्संगसाठी खूप लोकं आली होती, पण काही जण गेले होते. मी दर्शनासाठी थांबले होते, प्रसाद वगैरे घेतला आणि मग मला जायचं होतं क्लिनिकला. आज तशी माझी तब्येत ठीक नव्हती, पण काय करणार, मग सुट्टी तर घेता येत नव्हतं, कारण संडेला अचानकच सुट्टी नाही घेऊ शकत, कारण खूप सगळे पेशंट असतात. मग माझ्या मिस्टरांनी मला डबा आणून दिला होता आणि आज डब्याला त्यांनी दिलं होतं मला डाळ खिचडी. तर मग ते आम्ही जेवण करून घेतलं मी आणि मॅडमनी. मग नंतर एक जणांचं यांचं करायचं होतं डर्मापेन, तर यांचं आम्ही नमीन क्रीम लावून घेतली. बघा यांच्या स्किनवरती ना खूप सगळे ॲक्नेचे डाग झालेत आणि ॲक्ने जे आहेत ते आधी पील केल्यामुळे ते श्रिंक झालेत सगळे आणि आता फक्त डागच राहिलेत, नवीन ॲक्ने वगैरे काही त्यांना येत नाही आहे. त्यांना ते स्कार वगैरे घालवण्यासाठीच डर्मापेन करायचं आहे आणि जे ॲक्नेचे डाग वगैरे आहे ते डर्मापेननी खूप लवकर निघून जातात, कारण मायक्रो निडलिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन तर वाढतंच, त्यासोबत जे आपण प्रोडक्ट यूज करतो जे क्रीम वगैरे त्याच्याने जे पिगमेंटेशन आहे किंवा जे ग्लो स्किन तर इवन टोन होते आणि त्यासोबत स्किनवरती ग्लोसुद्धा खूप छान येतो. तर खूप छान प्रोसिजर आहे, त्यामुळे खूप सगळेजण करायला म्हणजे रेडी होतात, कारण त्यांचे स्कार असल्यामुळे फेस डल तर दिसतो आणि ड्रायसुद्धा दिसतो. तर बघा यांचे खूप मोठे मोठे असे ॲक्ने पिंपल्स आलेले होते आधी, आणि आधी आपण त्यांचं हे जुने पेशंट आहेत आपले, आधीसुद्धा आपण त्यांचे प्रोसिजर केलेलं आहे. नंतर यांचंसुद्धा आपल्याला त्यांचं डर्मापेन झालं, यांचं पण आपल्याला डर्मापेनच करायचं होतं. 1-1.5 तास गेला होता वेळ आणि यांना खूप वेळ वेट करावं लागलं, त्यामुळे मी यांचं प्रोसिजर नाही तुम्हाला दाखवू शकले, कारण आज संडे असल्यामुळं खूप गर्दी असते क्लिनिकला आणि खूप सगळे अपॉइंटमेंट असतात आमच्याकडे. त्यामुळे माझी तब्येत बरी नसतानासुद्धा मला क्लिनिकमध्ये थांबावं लागलं होतं, कारण तर गोळी खाऊन मी थांबले होते, कारण तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा मग प्रोसिजर कोण करणार ना, मॅम कन्सल्टेशनमध्ये असतात. मग नंतर मी यांचं करायचं होतं मला ग्लोसाठी पील. आता यांचं 2 ते 4 महिन्यानंतर लग्न आहे आणि तोपर्यंत त्यांना इव्हन स्किन टोन करायचा आहे आणि मग ग्लोसुद्धा हवा आहे फेसवरती, तर त्यासाठी मी केलं त्यांचं पील आणि बघा रिझल्ट कसा आहे. तुम्हाला कसा वाटला ग्लोचा रिझल्ट मला सांगा. मग तोपर्यंत थोडा वेळ राहिला होता, तोपर्यंत यांचं आलं होतं, म्हणजे हे वॉक इन पेशंट होते, यांचं आधी आम्ही अपॉइंटमेंट नव्हतं घेतलं. यांच्या फेसवर होते खूप सगळे ॲक्ने आणि असे खूप मोठे मोठे ॲक्ने होते आणि त्यासोबत त्यांचे कॉमेडनसुद्धा झाले होते, म्हणजे जे ॲक्नेच्या बिया तयार होतात ना ते रिमूव्ह करायचं होतं. मग यांचंसुद्धा मला करायचं होतं ग्लोसाठी पील आणि जे पिगमेंटेशन आहे टॅन वगैरे ते रिमूव्ह करण्यासाठी. मग मी यांचं पील अप्लाय केलं.
आज माझी तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा क्लिनिकला थांबावं लागलं, कारण अचानक जर तब्येत बिघडली ना तर प्रोसिजर आणि त्यात नेमका संडे असेल तर सुट्टी मिळणं हे अशक्यच आहे. कसंही असा टॅबलेट खाऊन तरी थांबावंच लागतं, काय करणार आता, आपली फील्डच तशी आहे माझी तरी. मग यांचं करायचं होता मोल रिमूव्हल, जो मस दिसतोय ना तो तीळ वगैरे तीळच आहे तो, तो रिमूव्ह करायचा होता. मग हे आले होते यांची स्किन बघा कशी ड्राय दिसते आधी, मी तुम्हाला नंतरचे सुद्धा रिझल्ट दाखवते. मला करायचं होतं यांचं कार्बन पील, मी कार्बन अप्लाय केला आणि तो ॲब्झॉर्ब होण्यासाठी मी वेट करत होते. थोडंसं ॲब्झॉर्ब झाल्यानंतर मग आपण लगेच प्रोसिजरला सुरुवात करणार आहोत. यांचे मी तुम्हाला नंतरचे रिझल्ट दाखवते. आज एकटीची खूप धावपळ झाली होती आणि बघा यांचे आफ्टर रिझल्ट तुम्हाला कसे वाटले. खूप छान ग्लो आलाय फेसवरती आणि ड्रायनेससुद्धा कमी वाटतोय. मग संध्याकाळी मी आले घरी आणि बघा ना, मग आता एवढं काम करून आधीच तब्येत खराब होती, त्यामध्ये मला स्वयंपाक बनवण्याची तर अजिबात इच्छा नव्हती किंवा मग मला तब्येत खराब असल्यामुळं मला झोपूनच जावं वाटत होतं. पण काय करणार, मग नंतर मग माझ्या मिस्टरांना म्हटलं मला बाहेरूनच डबा आणून द्या, कारण आज होता संडे, त्यामुळं माझ्या मिस्टरांना आणि मग माझा भाऊ आहे त्या दोघांना बाहेर जेवण करायला जायचं होतं. ते मला बोलले की तुला बाहेरूनच जेवण आणून देतो. आणि आज दिवसभर माझं एवढं धावपळ झाली होती ना आणि माझ्या आधीच त्यामध्ये तब्येत खराब होती, त्यामुळे मग मला त्यांनी बाहेरूनच डबा आणून दिला. त्याच्यामध्ये होते पापड, चपाती, भात आणि अजून 2-3 प्रकारच्या भाज्या. हा आहे राईस प्लेट. मी त्यांना म्हटलं मला ऑइल वगैरे तसलं काय खाण्याची इच्छा नाही आहे, तर मला चपाती भाजीच खायचं आहे. मग त्यांनी राईस प्लेट आणून दिला होता, ज्याच्यामध्ये होत्या 4 चपाती आणि भाज्या, 2-3 प्रकारच्या भाज्या आणि डाळसुद्धा होती, वरण. तर मग अशा प्रकारे माझं जेवण खूप छान पद्धतीने झालं. चटणी होती, पापड होते आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी लवकर लवकर जेवण करून घेतलं, गोळी वगैरे खाल्ली आणि मग मी झोपून गेले. कारण काय होतं, एवढं सगळं काम करायचं असतं ना, आपण बाहेरचं जे काम करतो, खरंच मी तर म्हणेल बाहेरचं काम सांभाळणं आणि घरचं काम सांभाळणं ह्या दोन्ही गोष्टी एकत्र खूप डिफिकल्ट आहे. आजच्या राईस प्लेटमध्ये बघा गुलाबजामसुद्धा होता. आज संडे असल्यामुळं काहीतरी स्वीट डिशसुद्धा असते. पुण्यामध्ये जे आहे ना मंथली ज्यांना मेस लावायचे त्यांनासुद्धा टिफिनसाठी सोय असते आणि ज्यांना असं एखाद्या वेळी डबा आणायचा असेल तर ते सुद्धा खूप छान म्हणजे जेवण आहे, असं घरच्यासारखं जेवण आहे, ज्याच्यामध्ये आज होती सोयाबीन आणि मटकीची भाजी आणि सुक्या दुसऱ्या भाजीमध्ये सुद्धा मटकीचीच भाजी होती, पण दोन्ही भाज्यांची टेस्ट ही वेगवेगळी होती. दुसरी ही भाजी होती ती खूप तिखट होती आणि दुसरी जी मटकीची भाजी होती ती थोडीशी गुळमट होती, म्हणजे कमी तिखट होती. मला तरी खूप कमीच तिखट खाण्याची सवय आहे, म्हणून मला कमी तिखटच जे भाज्या असतात आवडतात. डाळ होती ज्याच्यामध्ये आणि जेवणाची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे आणि पालकची भाजी होती. ताप आला होता मला, म्हणून ते सगळं जेवण मी म्हणजे जरी ताप आला तरी खूप दिवसभर कामसुद्धा तेवढंच झालं होतं, तर मी पटापटा जेवण करून घेतलं. आणि ही होती पालकची भाजी. खूप छान जेवण होतं. आणि मग माझ्या मिस्टरांनासुद्धा मी thank you म्हणलं, कारण दिवसभर काम करून थकून गेल्यावर मला इच्छाच नाही होत स्वयंपाक करायची आणि आज त्यामध्ये माझी तब्येत खराब, त्यामुळे मी बाहेरूनच जेवण मागवलं. अशा प्रकारे आजचा काही दिवस होता माझा. आणि सुट्टीच्या दिवशी मी जाणार आहे कुठेतरी देवस्थानासाठी, तोपर्यंत माझी तब्येतही बरी होईल. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओ.